केंद्राचं जे राष्ट्रीय साक्षरता मिशन आहे त्याची एक कार्यपद्धती ठरलेली आहे. आपण वरिष्ठ IAS अधिकारी असतो याचा अर्थ दरवेळी बरोबरीच्या आणि हाताखालच्यांना हुकूमच सोडायचे, आदेश असा नाही. वरिष्ठ अधिकारी काही म्हणाला तर सहकारी आणि हाताखाली काम करणारे त्याला दुजोरा देतात. जिल्ह्यामध्ये 4 शिक्षक संघटना काम करत होत्या. मी त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला, सर्व शिक्षक संघटनांनी आनंदाने उचलून धरला. पण एक पण आहे त्याच्यात की कोठारी आयोगाची जर नीट अंमलबजावणी झाली असती तर आज देशाच्या शिक्षणाचं आणि त्यामुळे देशाचं चित्र वेगळं दिसलं असतं. खरं म्हणजे मी जो प्रस्ताव केला आणि तो राज्य सरकारकडे पाठवला त्यातलं एकही सूत्र राष्ट्रीय साक्षरता मिशननी ज्या गाईडलाईन आखून दिल्या त्या त्यानुसार नव्हतं. की तुम्ही IAS आहात ठीक आहे, पण तुम्हाला काय कळतंय शिक्षण आणि साक्षरतेतलं? ते म्हणाले आम्ही साक्षरतेच्या मुद्द्यावर 20 वर्ष काम करतो. तसं मी त्यांना हसून जरा म्हणालो होतो की चांगली गोष्ट आहे, मला साक्षरतेवर 20 वर्ष काम करायचं नाहीये, मला 2च वर्ष काम करायचं आहे. तसा 1990 मध्येच आधी पार फलटणला सहाय्यक जिल्हाधिकारी अजून होतो, त्याच सुमाराला मी नोंद घेतली होती की केरळमधला एरणाकुलम जिल्हा 100% साक्षर झाला आणि त्यामागे जिल्ह्याचा कलेक्टर, मला आजपर्यंत त्यांचं नाव पण लक्षात आहे, MS Rajan. मी मनात त्याच वेळी ठरवलं होतं की आपल्याला पहिली संधी मिळेल तेव्हा आपणही अशा प्रकारे जिल्हा साक्षर करण्याची मोहीम हाती घ्यायची. ती संधी मला मिळाली रत्नागिरीला प्रशासक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू झाल्यावर. खरे राजीव गांधी पंतप्रधान असताना त्यांनी 5 विशेष मिशनची योजना केली होती. त्यातलं एक होतं नॅशनल लिटरसी मिशन, NLM, राष्ट्रीय साक्षरता मिशन. आणि अर्थात संपूर्ण भारत देश 100% साक्षर झाला पाहिजे या मूळच्या भूमिकेतून या देशव्यापी मोहिमेची आखणी होतील. हे वेगळं नकोच आहे सांगायला की ही दिशा 100% योग्य जमिनीवर समाजाला बळकट करणारी आहे. शिक्षणामधूनच पुढचं भवितव्य आहे आणि निरक्षर व्यक्ती असल्या तर पुढे भवितव्य नाही. आता तर टेक्नॉलॉजी एवढ्या प्रचंड वेगाने बदलते आहे की नुसतं अबकड ABCD गम भन आणि 1 2 3 4 यांनी पण साक्षरता पुरे होणार नाहीये. आता लागणार तंत्रज्ञानातली साक्षरता. जमाना जेव्हा AI कडे चाललाय. माझ्या सुद्धा काळजाची कालवाकालव होत राहते की आपल्याला नुसतं काळाच्या बरोबर नाही, आपल्याला काळाच्या पुढे जायला पाहिजे. पण त्यावेळी या भूमिकेतून मी ठरवलं की रत्नागिरी जिल्हा साक्षर करण्याचं आपण काम हाती घ्यायचं. खरे केंद्राचं जे राष्ट्रीय साक्षरता मिशन आहे त्याची एक कार्यपद्धती ठरलेली आहे. ते त्यावेळच्या मंत्रालय कॅबिनेट मंत्रिमंडळातली जागा, त्या खात्याचं नाव आहे HRD, मानव संसाधन विकास. आता त्याला शिक्षण खातंच पुन्हा एकदा नाव देण्यात आलंय. त्याच्या खाली NLM होतं आणि संपूर्ण देशाचे जे HRD secretary सचिव हे अत्यंत वरिष्ठ IAS अधिकारी असतात, ते त्याचे प्रमुख. NLMनी एक आराखडा सांगितला होता की कोणत्याही एक जिल्हा हे युनिट धरून साक्षरतेचा प्रकल्प करायचा झाला तर त्याच्या गाईडलाईन्स, त्याची सूत्र संपूर्ण देशाकरता आखून दिली होती. आणि खरी त्यातली मूळची ठरलेली गोष्ट की कोणता जिल्हा 100% साक्षरतेसाठी घ्यायचा हा निर्णय राज्य सरकारने घ्यायचा आहे. आणि तसा निर्णय झाल्यावर जिल्हा पातळीला जी जिल्हा साक्षरता समिती तयार होणार तिचा कलेक्टर असणार पदसिद्ध अध्यक्ष प्रमुख आणि मग जिल्ह्यातले संबंधित बाकीचे विभाग. हे म्हणताना कदाचित एकूण देशाची प्रशासकीय रचना केंद्राच्या मनात असेल, पण Maharashtra च्या प्रशासकीय रचनेची काही वैशिष्ट्ये आहेत. त्यामध्ये शिक्षण प्राथमिक आणि माध्यमिक जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत येतं. अगदी कायद्यानुसार पाहायचं तर जिल्हा परिषदेवर कलेक्टर जिल्हाधिकाऱ्याला काही अधिकार आहेत, पण ते निवडक आहेत. पण राष्ट्रीय साक्षरता मिशननी ठरवलेलं की एक तर निर्णय सरकार करेल कोणता जिल्हा घ्यायचा साक्षर करायला, आणि तसं सरकारने ठरवल्यावर जी जिल्ह्याची समिती तयार होईल तिचा अध्यक्ष कलेक्टर असेल. Maharashtra सरकारचा निर्णय होता सिंधुदुर्ग जिल्हा, जो रत्नागिरीपासून वेगळा झालेला. खरी त्यात थोडी गंमत आहे, आकाराला सिंधुदुर्ग जिल्हा छोटा मर्यादित एवढंच नाही तर एका बाजूला शाहू महाराजांचंही काम आणि दुसऱ्या बाजूला ज्यांना सुप्रसिद्ध वाडीकर सावंत म्हणतात, ही संस्थानांची परंपरा, ते ब्रिटिश काळापासून ते संस्थानिकही प्रगल्भ होते, त्यांनी साक्षरता आणि शिक्षणाला चालना दिली होती. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात निरक्षरांचं प्रमाणच कमी होतं. तिथली व्याख्या होती राष्ट्रीय साक्षरता मिशनची, वय 15 ते 45 या काळातले ज्यांना लिहिता वाचता येणे आणि मूलभूत गणिती सगळं कामकाज करता येणे, या निकषावर सिंधुदुर्गमध्ये कमीच होते. पण आता सरकारचा म्हणून अधिकृत निर्णय होता Maharashtra की सिंधुदुर्ग जिल्हा घ्यायचा. मला कोणी सांगितलं नव्हतं, मला शासनाचा आदेश नव्हता, हे होतं माझ्या मनात. म्हणून ते मी आधी बोललो जिल्ह्याचे कलेक्टर की जे स्वतःही एक अतिशय छान, प्रसन्न, तरतरीत, छान गाणारे सुद्धा कलाकार गौतम चॅटर्जी, तर एक सहयोगी म्हणून आधी त्यांच्याशी बोललो की हे माझ्या मनात आहे, तर तुमचा जिल्हाधिकारी म्हणून याला सर्व सहकार्य सहभाग राहील का? गौतम चॅटर्जींनी एकदम आनंदाने सहमती दर्शवली. मग निर्णय सरकारचा नसल्यामुळे मला सरकारला विचारणं भाग होतं. या ठिकाणी सरकार म्हणजे मग Maharashtra च्या शिक्षण खात्याच्या शिक्षण सचिव, त्या पण वरिष्ठ IAS अधिकारी असतात, या कुमुद बन्सल मॅडम, या खूप दीर्घकाळ होत्या शिक्षण सचिव. आमच्या सगळ्यांच्या करता एक रोल मॉडेल म्हणाव्यात अशा IAS अधिकारी, आणि ज्युनियर अधिकाऱ्यांच्या करता तर त्यांच्यामध्ये एक सहज माऊली आईच होती त्यांच्यामध्ये. तर मी मुंबईमध्ये हा मुद्दा बन्सल मॅडमशी पण बोललो की मला आपणहून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये साक्षरता चळवळ हाती घ्यायची आहे. बन्सल मॅडमनी सुद्धा अतिशय आनंदाने, अतिशय प्रेमाने हा मुद्दा उचलून धरला आणि मला सांगितलं की जिल्ह्याचा प्रस्ताव तयार करा, तो राज्य सरकारच्या द्वारा केंद्राकडे पाठवायचा असतो. त्यातला सुद्धा संकेत आहे की राज्य सरकारने पहिल्यांदा त्या प्रस्तावाला मान्यता द्यावी लागते, मग तो केंद्र सरकारकडे जातो, मग दिल्लीमध्ये राष्ट्रीय साक्षरता मिशनची एक्झिक्युटिव्ह कमिटी, कार्यकारी मंडळाची बैठक, त्यामध्ये ज्या जिल्ह्यांचे प्रस्ताव चर्चेसाठी आहेत त्यांनी समोर येऊन आपलं प्रेझेंटेशन करायचं असतं. राष्ट्रीय साक्षरता मिशनची कार्यकारी मंडळी टीम तो प्रस्ताव सादर करणाऱ्या कलेक्टरला हवे ते प्रश्न विचारेल आणि त्यानंतर ठरायचं की प्रस्तावाला मंजुरी मिळणार की नाही.
तर बन्सल आणि मग राज्य सरकारने मान्यता देण्याचा अर्थ असायचा 50% रक्कम राज्य सरकार देईल आणि मग उरलेली 50% रक्कम केंद्र सरकारकडनं यायची, अशी त्यामागची सर्व सरकारी पद्धत. कलेक्टर आणि शिक्षण सचिव बन्सल मॅडम यांचा एकदा इन प्रिन्सिपल तत्वता ग्रीन सिग्नल आल्यावर मी ते जिल्ह्यामध्ये त्याची जुळवाजुळव करायला सुरुवात केली. आपण वरिष्ठ IAS अधिकारी असतो याचा अर्थ दरवेळी बरोबरीच्या आणि हाताखालच्यांना हुकूमत सोडायचे, आदेश असा नाही. आणि वस्तुस्थिती मानवी जीवनाची हे की असे आदेश सोडले म्हणून ते लगेच मान्य केले गेले असं सुद्धा असत नाही. टीमला बरोबर घ्यावं लागतं, टीमचं मन सुद्धा घडवावं लागतं. त्यामुळे मग मी आधी जिल्हा परिषदेतली मुख्यालयात माझ्याबरोबर काम करणारी टीम, म्हणजे त्याच्यामध्ये आता डेप्युटी CEO असतात ते तीन, एकाचं नाव डेप्युटी CEO admin, एकाचं नाव डेप्युटी CEO ग्रामपंचायत, आणि त्यावेळेला महिला बाल कल्याण समित्या वेगळ्या आल्या होत्या. Maharashtra ने सुद्धा एक वेगळा महिला बाल कल्याण खातं तयार केलं होतं. आधी ते समाज कल्याण खात्याअंतर्गतच होतं, पण महिला बाल कल्याण आणि अपंग पुनर्वसन या विषयावर फोकस करायला Maharashtra सरकारने ते पूर्ण खातं म्हणून वेगळं करून जिल्हा परिषद पातळीला त्याची एक समिती तयार केली होती. आणि लोकनियुक्त बॉडी नसल्यामुळे सर्व समित्या, त्याचे सर्व अध्यक्ष, सर्व अधिकार होते माझ्याकडे, पण एक टीमचं सुद्धा मन तयार करावं लागतं. त्यामुळे मी आधी जिल्हा परिषद मुख्यालयात माझ्याबरोबर काम करणारी टीम, तर त्यांच्याशी पुन्हा खेळीमेळीचं वातावरण, चहा, कॉफी, ड्रायफ्रुट्स, बिस्किट अशा हा प्रस्ताव ठेवला की मोकळेपणाने सांगा ज्याला जे वाटतंय ते. आणि माझी कोणावर याच्यात सक्ती नाहीये, माझ्या मनात आहे की आपण हा जिल्हा 100% साक्षर करूया. संपूर्ण टीमनी तो विचार अत्यंत आनंदाने उचलून धरला. खरं म्हणजे हे सुद्धा एक शासकीय यंत्रणेचं वैशिष्ट्य आहे की साधारणपणाने वरिष्ठ अधिकारी काही म्हणाला तर सहकारी आणि हाताखाली काम करणारे त्याला दुजोरा देतात, साधारणपणाने मी म्हणतोय. आता कोणाला काड्याच घालायच्या असल्या, कोणी आळशीच असला, भ्रष्ट असला, माझे राजकीय लागेबंदे खूप आहेत त्यामुळे कोण माझं काय करतं, या सगळ्या गोष्टी वेगळ्या, याही प्रशासनातल्या व्यावहारिक जीवनाचं सत्य आहे. पण एक मुळातला गाभा की अधिकाऱ्याची नियत जर स्वच्छ असेल, उत्तम असेल तर सहकारी देतात सहकार्य. परिषदेच्या मुख्यालयातल्या सर्व विविध खात्यांचे अधिकारी, कारण की मला त्यामागे सगळ्या प्रशासनाची एक ऊर्जा, एक टीम त्या कामाला लागलेली हवी होती, त्यांनी पण उत्तम आनंदाने होकार दिला. मग मी वेगवेगळ्या माझ्या सहकारी अधिकाऱ्यांची पण त्यामध्ये मीटिंग घेतली. त्यात पण एक गंमत आहे. सर्व अधिकाऱ्यांनी तालुका पातळीला काम करणारे, म्हणजे हे BDO, BEO, block education officer, हे सगळे यांनी सगळ्यांनी अतिशय आनंदाने त्याला होकार दिला. मग आम्ही प्रस्ताव करायला घेतला आणि मी पण अभ्यास केला आणि मला आनंदाचीच गोष्ट आहे की त्यावेळी जिल्हा परिषदेत माझ्याबरोबर प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाचे जे अधिकारी काम करणारे हे स्वतः एक उत्साही, पुढे ते Maharashtra चे शिक्षण संचालक पण झाले. अशी आनंदाची बाब असल्यामुळे नावासहित सांगतोय, ते महावीर माने होते. तर सर्वांनीच आनंदाने त्याला होकार दिला. मग मी जिल्ह्यातल्या शिक्षक संघटनांची मीटिंग बोलवली आणि हा त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला. जिल्ह्यामध्ये 4 शिक्षक संघटना काम करत होत्या. मी त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला, असं असं माझ्या मनात आहे. सर्व शिक्षक संघटनांनी आनंदाने उचलून धरला, पण एक पण आहे त्याच्यात, तो म्हणजे मला या शिक्षक संघटनांचे आलेले पदाधिकारी म्हणाले की सर करू तर या, पण शिक्षकांवर मोठ्या प्रमाणात शिक्षणेतर कामं खूप पडतात, तेव्हा तुम्ही आम्हाला जर शब्द दिला की शिक्षकांवर शिक्षणेतर कामं नाही पडू देणार, तर आम्ही आमचं सर्वस्व थेट गाव पातळीपर्यंत ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गाव, वाडी, वस्ती आम्ही साक्षर करायला आमची सर्व शक्ती आम्ही कामी लावू. मी त्या मुद्द्यांचा विचार केला, अभ्यास केलाच होता आणि एक वस्तुस्थिती होती, ती म्हणजे शिक्षकांवर अनेक प्रकारची अशैक्षणिक कामं पडतात. आपल्या आहे या समाज स्थितीमध्ये शिकला सवरलेला वर्ग, तोही ग्रामीण भागात आणि तोही गाव पातळीपर्यंतचा, तर तो निघतो शिक्षक. त्यामुळे मग जबाबदारीपूर्वक होण्याची अनेक कामं ती येऊन पडतात शिक्षकावर. एक वस्तुस्थिती आहे की पार गावामध्ये हातपंप किती किंवा विहिरींवर पंप बसवले ते किती, इथपासून काहीही सर्व्हे करायचा आहे गावात, काम येऊन पडतं शिक्षकांवर. जनगणना तर जी घराघरामध्ये जाऊन करायची, काम येऊन पडतं शिक्षकांवर. इतकंच काय, प्रत्येक जिल्ह्याला कुटुंब नियोजनाचं उद्दिष्ट आखून दिलेलं असायचं.
आणि ते सुद्धा कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रियांसाठी माणसांना प्रवृत्त करून त्यांना ती आवश्यक ती शस्त्रक्रिया घेऊन येणं, हे पण टार्गेट टाकून दिलं जायचं गाव पातळीच्या शिक्षकांना. मला मान्य होतं. शिक्षकांवर अशैक्षणिक कामं का पडतात हेही मला समजत होतं. पण खरं म्हणजे जर शिक्षणाची गुणवत्ता उत्तम वाढवून विशेषतः प्राथमिक पातळीला, कारण मुलांचं सगळं जीवन तिथे घडणार आणि भवितव्य तिथून जन्म घेणार, त्याच्यात जर काही कच्चं राहिलं तर त्याच्यावर उभी सगळी इमारत कच्ची राहणार. त्यामुळे प्राथमिक शिक्षणावर पूर्ण फोकस नीट पाहिजे आणि त्यासाठी शिक्षकांवर अशैक्षणिक कामं नकोय, ही सगळी माझी मतं होती. पण मी तिथे एका पदावर काम करत होतो. त्या पदाच्या म्हणून जबाबदाऱ्या पण असतात, पण एक कामाची चौकट पण असते. मी विचार करून शिक्षकांना शब्द दिला की जे माझ्या अधिकारातली गोष्ट आहे तिथे तर मी तुमच्यावर अशैक्षणिक काम पडू देणार नाही. त्या माझ्या अधिकारातलीचा शब्द आहे की म्हणजे जर सरकारचा मला आदेश आला तर मग ती गोष्ट माझ्या अधिकारातली नाही, मग करावं लागेल. पण जिल्ह्याचं जिल्हा परिषद प्रशासन चालवताना जी माझ्या अधिकार ती मी माझा शब्द आहे की तुम्हाला मी पडू देणार नाही आणि आता तुमचं सर्वांचं शिक्षक या नात्याने सहकार्य पाहिजे. मग आम्ही NLM जो आराखडा सांगितला होता की जिल्ह्याचा प्रस्ताव कसा करायचा, त्याचा मी पण बसून अभ्यास पण केला. माझ्या टीमची सुद्धा मीटिंग घेतली. त्यात पण एक तशी छोटीशी गंमत आहे. Maharashtra सरकारने या राज्यातल्या साक्षरता प्रकल्पासाठी तज्ज्ञ संस्था म्हणून पुण्यातली सुप्रसिद्ध इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन, त्याच्या त्याही वेळी प्रमुख होत्या स्वतः शिक्षण तज्ज्ञ चित्राताई नाईक, त्यांचे यजमान JP Naik हे सुद्धा स्वतंत्र भारताचे एक थोर शिक्षण तज्ज्ञ, भारताच्या स्वातंत्र्यानंतरच्या शिक्षणाच्या वाटचालीतला एक अतिशय मोलाचा जो आयोग आहे कोठारी आयोग, त्या कोठारी आयोगाचे JP Naik sir सचिव होते. कोठारी आयोगाचा अहवाल त्यांनी केलाय, तोही मी मुळातनं वाचलाय. तो अतिशय अप्रतिम नेमका मुद्देसूद माझ्या काळजाची कालवा कालवत मला वाटत राहतं की कोठारी आयोगाची जर नीट अंमलबजावणी झाली असती तर आज देशाच्या शिक्षणाचं आणि त्यामुळे देशाचं चित्र वेगळं दिसलं असतं. दुर्दैव आहे की ती झाली नाही. त्या थोर JP नाईकांच्या तशाच थोर आणि कर्तबगार पत्नी म्हणजे चित्राताई, चित्रा नाईक, त्या संस्थेकडे होतं. मी जेव्हा जिल्ह्यामध्ये हा साक्षरता प्रकल्प करायचं ठरवलं आणि मग Maharashtra शासनाने नेमलेली संस्था म्हणून इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन, तर जरा त्यातले एक दोन जण निघाले की त्यांनी माझ्यापाशी एक पुणेरी स्टाईलची कडक कुरकुर व्यक्त केली आहे.
आणि थोडे इन्फॉर्मल बोलताना एकदा सहज मला म्हणाले की तुम्ही IAS आहात ठीक आहे, पण तुम्हाला काय कळतंय शिक्षण आणि साक्षरतेतलं? ते म्हणाले आम्ही साक्षरतेच्या मुद्द्यावर 20 वर्ष काम करतो. तसं मी त्यांना हसून जरा म्हणालो होतो की चांगली गोष्ट आहे, मला साक्षरतेवर 20 वर्ष काम करायचं नाहीये, मला 2च वर्ष काम करायचं आहे. इथे मी जिल्हा परिषदेत असीन आणि या 2 वर्षात माझं उद्दिष्ट आपल्याला हा जिल्हा साक्षर करून सोडायचा आहे. तेव्हा एका बाजूला रत्नागिरीचं जिल्हा प्रशासन, दुसऱ्या बाजूला राज्य सरकार, तिसऱ्या बाजूला ही इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन आणि मग जिल्ह्यातले एकूण नागरिक, जिल्ह्यातल्या स्वयंसेवी संस्था, जिल्हा परिषदेखालचा शिक्षक वर्ग, अशी सगळ्यांची ती एकत्र छानपैकी मोठ वळणे, टीमवर्क असं तयार होऊन आम्ही अखेर प्रस्ताव केला. खरं म्हणजे मी जो प्रस्ताव केला आणि तो राज्य सरकारकडे पाठवला आणि बन्सल मॅडमनी तो अर्थातच संमती देऊन केंद्र सरकारकडे पाठवला. त्यातलं एकही सूत्र राष्ट्रीय साक्षरता मिशननी ज्या गाईडलाईन आखून दिल्या होत्या त्यानुसार नव्हतं. गाईडलाईन होत्या की नेमक्या किती प्रौढ निरक्षरांमागे किती शिक्षक पाहिजेत, त्यांची योजना कशी पाहिजे. तर मला रत्नागिरी जिल्ह्याची वैशिष्ट्य लक्षात घेता जाणवत होतं की ही जी राष्ट्रीय पातळीचे गाईडलाईन्स आहेत तशी त्या तशी पाळून नाही चालणार आहे. त्यामुळे मी जिल्ह्याची वैशिष्ट्य लक्षात घेऊन आवश्यक ते सगळे बदल केले. अंतिमतः एक वस्तुस्थिती आहे की केंद्राने आखून दिलेल्या दिशादर्शक सूचनांपैकी जवळजवळ एकही जशीच्या तशी काही मी रत्नागिरी जिल्ह्याला लागू केली नव्हती. पण बन्सल मॅडमनी सुद्धा ते लक्षात घेऊन की स्वतंत्र नीट विचार होऊन जिल्ह्याचा प्रस्ताव तयार झालाय, Maharashtra राज्य सरकारने मान्यता देऊन ते केंद्रालाही पाठवलं. मग केंद्राच्या पद्धतीनुसार आता जिल्ह्याचा प्रस्ताव राष्ट्रीय साक्षरता मिशनच्या राष्ट्रीय कार्यकारिणी समोर घेण्यापूर्वी एक केंद्रातले वरिष्ठ अधिकारी जिल्ह्यामध्ये येऊन पाहणी करून जातात अहवाल द्यायला, की त्यांना काय वाटतंय की हा जिल्हा आता साक्षरता मिशन सुरू करण्यासाठी त्याची नीट तयारी आहे का. केंद्रामधून अशा आलेल्या केंद्रातल्या वरिष्ठ IAS अधिकारी होत्या अनिता मॅडम त्यांचं नाव, मूळच्या कर्नाटक केडरच्या होत्या त्या वरिष्ठ IAS अधिकारी. त्यावेळी त्या केंद्रातल्या जॉईंट सेक्रेटरी होत्या. केंद्रातले जॉईंट सेक्रेटरी म्हणजे IAS मधले वरिष्ठ असतात, त्यांची समकक्षता राज्यातल्या सेक्रेटरी सचिवांशी असते. ते अनिता मॅडम एक प्रसन्न व्यक्तिमत्व, काहीही आपण वरिष्ठ अधिकारी असल्याचा काही त्यांचा काही तोरा काही नाही, उलट्या त्या अशा शिडशिडीत होत्या, एकदम हसतमुख व्यक्तिमत्व, असे जीन्स आणि टॉप आणि सिगरेट प्यायच्या त्या.
तर या केंद्रातल्या अनिता मॅडम आल्या, त्यांनी काय ते जिल्ह्याची पाहणी, माझ्या टीम बरोबरची मीटिंग, असं सगळं. आणि काही टिपिकल सरकारी संकेत असतात. तर वरिष्ठ अधिकारी जर आले तर सरकारी गाडीमध्ये त्यांना डावीकडची सीट द्यायची असते आणि गाडी तुमची आहे, एरवी तुम्ही त्या डावीकडे बसत असता, पण आता हे वरिष्ठ आले तर हे काही प्रशासनातले म्हणून संकेत आहेत. तर अशी एक मीटिंग संपवून आम्हाला गाडीत बसून जायचं होतं. अनिता मॅडम डाव्या बाजूला बसले, आम्ही गाडीमध्ये उजव्या बाजूला बसलो. मला लाभलेला जो उत्तम ड्रायव्हर होता त्यांनी गाडी सुसाट सोडली. अनिता मॅडमनी मागच्या सीटवर बसून त्या थोड्याशा रिलॅक्स झाल्या, सिगरेट काढली आणि अशी पेटवणार. तेवढ्यात त्या मला म्हणल्या, अविनाश do you smoke? तर अर्थातच मी नाहीच, मला काही सिगरेट दारू तंबाखू नाही, आपली कामाचं व्यसन आहे, वाचनाचं व्यसन आहे वगैरे वगैरे. पण अनिता मॅडम मला असं तोंडात सिगरेट होती आणि काडी अशी धरून मला म्हटले, अविनाश do you smoke? त्या म्हणाल्या, hope you don't mind me smoking, की मी सिगरेट ओढली तर चालेल ना? मी हसलो, म्हणलं madam no problem, as long as you sanction my project. त्याही प्रसन्नपणे खळखळून हसल्या. त्यांनी केंद्राला अहवाल आणि शिफारस दिली आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या प्रस्तावाला प्राथमिक मान्यता मिळाली. आता केंद्रामध्ये प्रत्यक्ष तो प्रस्ताव त्या समितीसमोर मी मांडणे आणि मग पुढची मान्यता ही सगळी पुढची गोष्ट आहे.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.